Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशा मोत्यांच्या मुंडावळ्या घरीच कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. अगदी 15 मिनिटात ह्या बनवून तयार होतात. तर चला सुरुवात करूया. तर हे मुंडावळ्या बनवण्यासाठी अशा रेडीमेड पर्ल चेन आपल्याला लागणार आहे. तर ह्या चेन तुम्ही स्वतः पण बनवू शकता किंवा ह्या रेडीमेडसुद्धा मिळतात. तर याच्यामध्ये दोन क्वालिटी असतात. तर चांगल्या क्वालिटीची जी चेन आहे ती इथे यूज करायची आहे. तर ती आपल्याला मुंडवळ्याच्या साईजनुसार इथं तुम्हाला जेवढी हवी तेवढी कमी जास्त इथे घेऊ शकता. तर बघा, दोन मुंडवळ्या म्हणजे दोन लाईनच्या मुंडवळ्या आपण इथे बनवणार आहोत. तर त्याच्या अकॉर्डिंग मी इथे ही चेन कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक बॉलपिन एका साईडने कट करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 3 mm साईजच्या कॅप इथे यूज करायचे आहेत. कॅप ओवून घेतलेली आहे. त्यानंतर 8 mm साईजचा ड्रॉप शेपचा क्रिस्टल ओवून घेतलेला आहे. त्यानंतर परत एकदा आपण कॅप ओवून घेणार आहोत आणि त्याच्यावरती आपण 6 mmचा ग्रीन कलरचा क्रिस्टल ओवणार आहोत. तर त्याला पण आपण कॅप दोन्ही बाजूने लावून घेणार आहोत. तर कॅप ओवून घेतलेली आहे, क्रिस्टल पण आपण इथे ओवून घेणार आहोत. अतिशय ट्रेंडिंग अशा ह्या मुंडावळ्या आहेत आणि बनवून पण पटकन रेडी होतात. तर बघा, ही बॉल पेन जी आहे ते आपल्याला पर्ल चेनमधून ओवून घ्यायची आहे आणि याला प्लायरच्या साहाय्याने पकडून गोल पीळ देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे लॉरियल आहे ते आपले खालच्या बाजूला असे व्यवस्थित अटॅच होतील. एक्स्ट्राची जी बॉल पेन आहे ती कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीचे सर्व लॉरियल्स आपण चारही बाजूने लावून घेणार आहोत. तर बघा, लावल्यानंतर असे दिसते. तर इथे तुम्ही वेगवेगळ्या कलरचे मणी पण यूज करू शकता किंवा गोल्डन बीड्स पण लावू शकता खालच्या बाजूला. तर तुमच्या आवडीच्या नुसार तुम्ही हे यूज करू शकता. लावून झाल्यानंतर वरच्या बाजूला आपल्याला दोन्ही साईडला इथे आता मुंडवळ्याला पाठीमागचा दोरा अटॅच करायचा आहे. त्याच्यासाठी आपण इथे जंपरिंगचा वापर करणार आहोत. जंपरिंग जी आहे ती आपण बघा माप घेऊन घेतल्यानंतर हातामध्ये अशाच पद्धतीने आपल्याला पर्ल चेन पकडायची आहे. पर्ल चेन पकडून बरोबर त्याच ठिकाणी आपल्याला जंपरिंग अटॅच करून घ्यायची आहे आणि एक गोंडा मी यामध्ये अटॅच करून घेणार आहे. इथे तुम्ही दोरा पण बांधू शकता, दोरा किंवा लोकरसुद्धा लावू शकता. तर मी इथे गोंडा अटॅच करून घेतलेला आहे, जो की आपल्याला यूज करण्यासाठी अतिशय सोपा जातो. त्यानंतर दुसऱ्या बाजूला पण सेम हातात पकडलेले तिथंच माप घेतलेले आहे आपण, त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला इथे जंपरिंग लावून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपण जंपरिंगच्या सहाय्याने गोंडा लावून घेणार आहोत. तर बनवायला अतिशय सोपे आहेत, परंतु माप घेताना आपल्याला अगदी व्यवस्थित असं माप घ्यायचं आहे, जेणेकरून दोन्ही बाजूने सेम आपल्याला पर्ल चेन राहायला हवी आहे आणि वरच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित आपल्या ह्या मुंडावळ्याच्या पाठीमागचा दोरा अटॅच झाला पाहिजे. तर दोन्ही बाजूने आपण दोरा अटॅच करून घेतल्यानंतर एक मोत्याचं फ्लावर आपण दोन्ही बाजूने जोडून घेणार आहोत. तर हे मोत्यांचं फ्लावर जे आहे ते कसं बनवायचं ते आपण नथ मेकिंगच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे मी ते इथं स्किप केलेलं आहे. तर त्याची व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही ते पाहू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे मोत्यांचं फ्लावर बनवू शकतो. आणि हे मोत्यांचं फ्लावर जे आहे ते मी इथे उभ्या मोत्यांचं बनवलेलं आहे, तुम्ही राऊंड मोत्यांचं पण बनवू शकता. तर 3 mm साईज त्या मोत्यांची तुम्ही घेऊ शकता, 3 किंवा 4 mm, जशी तुम्हाला मोठं छोटं हवं आहे फ्लावर त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही ती साईज घेऊ शकता. आणि इथे आपल्याला जंपरिंगमधून आणि जो गोंडा आहे त्याच्या लूप आहे त्याच्यामधून आपल्याला ही वायर पास करून घ्यायची आहे आणि 2-3 वेळेला मोत्यांच्या बाजूने रॅप करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने रॅप करून शेवटी दोन्ही वायर जे आहे ते एकत्र गुंडाळून घ्यायचे आहेत पीळ देऊन आणि एक्स्ट्राची वायर जी आहे ती आपल्याला शेवटी कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण हे फ्लावर जे आहे ते बाजूने अटॅच करून घेतलेलं आहे. सेम अशाच पद्धतीचं दुसरं फ्लावर दुसऱ्या बाजूला पण आपण अटॅच करून घेणार आहोत. कलर आणि डिझाईन तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कस्टमाइज करू शकता. ही जी पर्ल चेन आपण इथे यूज केलेली आहे अशाच पद्धतीची गोल्डन मण्यांची चेनसुद्धा मिळते, तर तीसुद्धा तुम्ही इथे यूज करू शकता आणि मग तुमच्या मुंडावळ्या ज्या आहेत त्या गोल्डन कलरच्या होऊन जातील. तर दुसऱ्या बाजूला पण आपण असं सेम फ्लावर जोडून घेणार आहोत. मुंडावळ्या बनवण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा नक्की फॉलो करा, तिकडे रोजच्या रोज एक नवीन डिझाईन पोस्ट केली जाते, त्यामुळे ते सुद्धा अकाउंट नक्की फॉलो करा. आणि ज्यांना क्लास जॉईन करायचा आहे ते सुद्धा DM करू शकतात आणि ज्यांना मुंडावळ्या बनवून हव्या आहेत ते सुद्धा मेसेज करू शकतात. Thank you.